यावेळी त्यांनी सापांच्या वेगवेगळ्या जातीबद्दल माहिती देत त्यांची ओळखही करून दिली. या कार्यशाळेला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांच्या मनातील उपजणाऱ्या अनेक प्रश्नांचे सरांनी आपल्या उत्तरावरून निरासनही केले. या कार्यशाळेचे विद्यार्थ्यांना बहुमूल्य असे फायदे तर मिळतील, पण त्याचबरोबर त्यांच्या मनात निसर्गाबद्दल आपुलकीची भावनाही द्विगुणित होईल, असे प्रतिपादन शाळेचे मुख्याध्यापक शैलेश रहांगडाले यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेची विद्यार्थिनी कुमारी श्रुती झाडे हिने केले, तर आभार प्रदर्शन कुमारी छाया हुडमे हिने मानले. या प्रसंगी शुभम लोणारे, प्रितिश गिल्लूरकर, जय राऊत, नयन माहुरे उपस्थित होते. विषारी, बिनविषारी, निमविषारी सापांच्या फोटोचे बॅनर लावून विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांचे योगदान राहिले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड. उमरेड स्थित ओम विद्यानिकेतन शाळेत सर्प कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. यावेळी उमरेडमधील प्रसिद्ध सर्पमित्र, सामाजिक कार्यकर्ते आणि परी कोचिंग क्लासेसचे संचालक विनोद पिल्लेवान हे मुख्य पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी पाहुण्यांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पाहुण्यांनी मंचावर स्थान ग्रहण केले. यावेळी पिल्लेवान सरांनी मुलांना मोलाचे मार्गदर्शन केले. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारचे आणि जातीचे साप आहेत, पण त्यातील सर्वच विषारी नसून त्यापासून आपल्याला कुठलाही धोका नाही. त्याचबरोबर सर्पदंश झाल्यावर कुठल्याही अंधश्रद्धेला बळी न पडता सर्वप्रथम ग्रामीण रुग्णालयात उपचार करावा, हे त्यांनी स्पष्ट केले. साप अंगात येणे, साप दूध पितो, साप बदला घेतो, साप रात्री माणसाचे बाईचे रूप घेतो, साप चावल्यावर भोंदूबाबाकडे जावे, या सर्व अंधश्रद्धा असल्याचे यावेळी समजावून सांगण्यात आले. दीड तास चाललेल्या या कार्यक्रमात ओम विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी सापाबद्दल विविध प्रश्न विचारून आपल्या शंकेचे निरासन करून घेतले.